नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, नंदिनी ही ऑफिसला जाणार असते, त्याच वेळेला तिला जीवा कुठेच दिसत नाही. ती विचार करते की हे आता फ्रेश होत आहे तोपर्यंत पटकन इथून निघून जायला पाहिजे, कारण यांनी जर मला जाताना पाहिलं तर लगेच मला बाईकवर पिक करण्यासाठी येतील आणि मला यांच्याबरोबर जायचं नाही आहे. एकतर खाली मानिनीताई असतील, त्यांच्यासमोर परत जीवा मला आग्रह करेल आणि मग मला नाईलाजाने त्याच्याच बाईकवर जावं लागेल. त्यापेक्षा मी आत्ताच निघते याला न कळत. म्हणून आता जीवा हा फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये असतानाच नंदिनी आता गपचूप जाण्याच्या प्लॅनमध्ये असते आणि तेव्हा ती कपल वॉचमधलं वॉच उचलते आणि परत विचार करते की नको, आता हे वॉच मी यूजच करणार नाही, असं म्हणून ती ते वॉच पुन्हा खाली ठेवून देते आणि जायला लागते. तर आता नंदिनी निघून गेलेली असते. तर इकडे आता विक्रम हे मानिनीसाठी सँडविच बनवत असतात. आता मानिनी तिथे येते आणि म्हणते की काय चाललंय हो तुमचं, आज तुम्ही सगळ्यांसाठी नाश्ता बनवताय का? त्यावर विक्रम म्हणतो नाही गं, मुलांनी काल जे काही प्लॅन केला होता, जो काही विक्रम गाठलेला आहे, म्हटलं आपणही काहीतरी करावं. मुलांनी त्यांच्या बायकांसाठी स्पेशल काहीतरी बनवलं होतं ना, नाही बायकांनी मुलांसाठी बनवलं होतं असं ते म्हणू लागतात. तेव्हा आता आपल्या घरात मुलांचं आणि आपल्या सुनांचं खूपच प्रेम उफाळू लागलं आहे, म्हणून म्हटलं मी काही कमी नाही आहे, मग मुलांना जोडी बाप असायलाच हवा. कारण जर काव्या तिच्या नवऱ्यासाठी छोलेपुरी श्रीखंड बनवू शकते आणि जीवा त्याच्या बायकोसाठी जर ऑमलेट ब्रेड बनवू शकतोय, तर मग मी काहीच नाही केलं तुझ्यासाठी असं मला वाटायला लागेल ना. म्हणून मी ठरवलं की मीही माझ्या बायकोसाठी काहीतरी करावं आणि म्हणूनच मी हे तुझ्यासाठी सँडविच बनवलं, याची टेस्ट करून सांग बरं कसं झालं आहे. तेव्हा मानिनी खूपच खुश होतात आणि म्हणतात की अरे वा, आज तर तुम्ही मला खूप छान अशी ट्रीट दिली, सरप्राईज. तेव्हा विक्रम म्हणतात की अगं पूर्ण गेलं आयुष्य माझं असंच, पण मी साधा तुला बरं नसल्यावर चहासुद्धा करू शकलो नाही, कारण माझी बिझी लाईफ होती ना गं बिझनेसमुळे. पण आता वेळच वेळ आहे, मग बायकोची लाड तर करायलाच पाहिजे असं ते म्हणतात. तेव्हा मानिनी खूपच लाजत असते. दुसरीकडे रम्या आणि वसू ह्या दोघी आता रूममध्ये बोलत असतात. अचानक वसूचं पोट आज बिघडलंय, त्यामुळे रम्या म्हणते की आई तू काय खाल्लं होतं, अचानक तुझं पोट कसं काय बिघडलंय? तेव्हा ते सांगतात की अगं त्या पार्थला काव्याने काल छोले पुरी श्रीखंड बनवलं होतं आणि मी त्याच्यावर चांगलाच ताव मारला आणि माझ्या नंतर लक्षात आलं की तिने मला नजर लावली, कारण तिने बनवलेलं मी खात होती ना तिच्यासमोर, त्यामुळेच तिने मला नजर लावली असं मला वाटतंय. मग आता रम्या म्हणते हो काही काही काय बोलतेस? नाही अगं रम्या, बरोबर बोलते मी, तुला माहिती नाही आहे काल मी गेली होती तिच्या रूममध्ये, तिला मी म्हणाली की तू क्लासला का गेली नाहीस, तर मला काय बोलली माहिती आहे, तुम्ही इंटरफेअर करू नका आत्या आमच्यामध्ये, मला क्लासला जायचं की नाही जायचं हा माझा प्रश्न आहे आणि मला विचारणाऱ्या तुम्ही कोण आहात वगैरे अशी उद्धटासारखी माझ्याशी बोलत होती आणि म्हणाली की काल जसं तुम्हाला तोंडात केक भरवला ना तसंच आजसुद्धा भरवते, म्हणजे तुमचं तोंड बंद होईल. तेव्हा रम्या म्हणते की किती मूर्ख आहे ना ती काव्याई, जाऊ दे गं, तिला माहीत असतं तू काय विचारते ना म्हणून ती असं करते.
मग आता आई तुला माहिती आहे का अगं, पार्थमध्ये खूप बदल झाला आहे. तेव्हा वसू म्हणते, काय बदल झाला आहे गं रम्या? तेव्हा रम्या म्हणते, हे बघ, मला आत्तापर्यंतचे क्षण ते आठवत आहे जे तुला मी सांगते. वटपौर्णिमेला काव्याबरोबर पार्था वडाची पूजा करायला गेला होता, तेव्हा त्या दोघांमध्ये किती छान बोलणं व्हायचं. त्यानंतर काव्याला जेव्हा बरं नव्हतं तेव्हासुद्धा पार्थ तिची खूप काळजी घेत होता. तो तिला रात्रभर बेडवर बसून तिची जे काही डोक्यावर पट्टी ठेवायचं काम असतं ते करत होता. आणि घरात पण बघ ना, आतापर्यंत तिने किचनमध्ये कधीच प्रवेश न केलेला होता, तरीसुद्धा पार्थला तिचा कधीच राग आला नाही. ती न सांगता माहेरी निघून गेली आणि परत स्वतःहून आली तेव्हापासून पार्थ बदलला आहे. अगं ऑफिसमध्ये त्याने मला डील पास करायला लावली. तुला माहिती आहे का, काव्याला तो आता ड्रॉप करायलासुद्धा विचारत नाही. आणि मेन म्हणजे काल काव्याने जी कॉफी बनवली होती ना, ती त्याने इग्नोर केली आणि मी बनवलेली कॉफी घेतली. तेव्हा तर त्या काव्याचा खूपच जळफळाट झाला होता. मी काय म्हणते, ह्या दोघांमध्ये काहीतरी बिनसलं आहे गं. तेव्हा आता त्यांच्या रूममध्ये त्या ब्राऊन एनवलपमध्ये काहीतरी होतं अगं. मी जेव्हा तिच्या रूममध्ये गेली ना तेव्हा ती मला म्हणाली की तुमचं बोलून झालं असेल तर निघा. असं म्हटल्यावर मी रागानेच फिरले आणि तेव्हाच माझ्या हाताचा धक्का लागून ते एनवलप खाली पडलं. पण ते एनवलप मी उचलणार तितक्यात काव्या जोरात अशी सरकली आणि पटकन तिने ते उचलून मागे लपवलं. तेव्हा आता रम्या, अगं काय असेल का त्या एनवलपमध्ये, असं वसू विचारू लागतात. तेव्हा रम्या म्हणते, हो ना गाई, काय असेल, एकदा परत तिच्या रूममध्ये जाऊन बघायचं का त्या एनवलपमध्ये काय आहे. त्या दोघीही प्लॅन करतात की आपण आता काव्या जर तिच्या रूममध्ये नसेल ना तेव्हा तिच्या रूममध्ये जायचं आणि ते एनवलप शोधायचं. आता काव्या रूममध्ये असते आणि ती खूप घाईघाई करत असते. ती म्हणते की तो आर्किटेक्ट बोकाना आज मला घेऊन जाणार नाही ऑफिसला, त्यापेक्षा मी लवकर तयार होऊन हॉलमध्ये जाते, म्हणजे तो तयार होऊन आला की पटकन त्याच्या गाडीमध्ये जाऊन बसते, तो थोडीच ना मला बोलवतो आजकाल, असं म्हणून ती आता तयारी करत असते. आणि घाई गडबडीमध्ये तिने ते एनवलप आता टेबलवरच ठेवलेलं असतं आणि ती निघूनही जाते. त्याच वेळेला रम्या तिच्या रूममधून आलेली असते हॉलमध्ये आणि ते दोघी आता मानिनी आणि विक्रमला पाहू लागतात. तेव्हा विक्रम म्हणतात की मानिनी, मी बनवलेलं सँडविच तुला आवडलं का? मानिनी म्हणते, एक नंबर, खूप आवडले. मग ते विक्रम म्हणतात की अजून एक बनवतो. त्यावर मानिनी म्हणतात की नाही नको, बस आता, हेच खूप मोठं बनवलं होतं तुम्ही आणि माझं पोट पण भरलं आहे, त्यामुळे बस आता, तुम्ही खूप कौतुक केलं आणि खरंच तुमचं प्रेम काय आहे माझ्यावरती हे मला समजले आज. तर आता रम्या म्हणत असते की मी पार्थबरोबर ऑफिसला चालली. तेव्हा काव्या म्हणते की मलासुद्धा क्लासला जायचं आहे. तर दोघी पार्थची वाट पाहू लागतात. पार्थ आता तयार होऊन येतो आणि लगेच आता बाहेर जातो आणि गाडीमध्ये जातो. तर आता रम्या ही जाणार असते. रम्या आणि काव्या सोबतच जाणार म्हटल्यावर रम्या खूपच घाई करू लागते. तेव्हा आता नेमकं काव्या तिच्या क्लासचा ID विसरलेली असते आणि ती तिथेच थांबते. ती म्हणते की मम्मी ID घेऊन येते, थांबा जरा. तरीसुद्धा रम्या ही मागे न पाहता पटकन आता गाडीमध्ये जाऊन बसते, कारण तिला पार्थच्या बाजूला पुढच्या सीटवर बसायचं असतं. तर काव्या आता मागून जाते आणि मग तिला मागच्या सीटवर बसावं लागतं. त्याच वेळेला पार्थ मागे पाहतो आणि त्याच्या लक्षात येतं की कारमध्ये काव्या पण आली आहे. त्याला खूपच राग येत असतो, कारण त्याच्या बाजूला असते रम्या आणि मागे बसले काव्या. त्याला मेन म्हणजे काव्याला गाडीमध्ये घ्यायचंच नसतं, पण आता ऑप्शन नाही आहे, कारण ती मनानेच येऊन बसली आणि दरवाजा पण बंद केला आहे, म्हणून ते तिघंही जाऊ लागतात. तिकडे आता नंदिनी ही रिक्षाला थांबवत असते, पण एकाही रिक्षावाला आज थांबायलाच तयार नाही आहे.
आणि आता जीवा तिथे बाईक घेऊन येतो आणि हॉर्न वाजवू लागतो. तेव्हा नंदिनी पटकन मागे फिरते आणि म्हणते की आनंद निवास. नंतर तिच्या लक्षात येतं की हे तर जीवा आहे, म्हणून ती गप्पच बसते. आता जीवा तिच्या मागे मागे गाडीवरून सरकत असतो आणि तिला म्हणत असतो की आनंद निवासमध्ये मी तुम्हाला सोडतो, चला बसा गाडीवरती. मग आता नंदिनी म्हणते की तुम्हाला कोणी सांगितलं की मला सोडायला या, मला घ्यायला या, माझं मी पाहून घेईल ना, मला कोणाची गरज नाही आहे, मी माझं माझं रिक्षाने जाणार आहे. तेव्हा ती उभी राहते आणि रिक्षाला हात करू लागते, पण एकही रिक्षा थांबत नसते. मग आता जीवा हा असं काहीतरी बोलत असतो तिला की हे बघा, तुमची जर तब्येत बिघडली तर मला तुमची सेवा करावी लागेल, तुम्ही असं कुठपर्यंत चालणार आहात, आनंद निवास इथून खूप दूर आहे, त्यामुळे स्वतःला त्रास घेऊ नका आणि तुम्हाला ऑलरेडी उशीर होते, त्यापेक्षा बसा माझ्या बाईकवरती, चला मी सोडतो तुम्हाला. तरीसुद्धा नंदिनी म्हणते की मला गरज नाही आहे, मला नाही यायचं आहे. तेव्हा एक ट्रॅफिक पोलीस तिथे येतो आणि म्हणतो की काय रे रोड रोमिओ, तू असं लग्न झालेल्या बायकांना चिडवतोस, त्यांच्यावरती असं बळजबरी करतोस का, तुला लाज नाही वाटत का? ते आता जीवाची कॉलरच पकडतात. मग जीवा जरा घाबरतो आणि म्हणतो की नंदिनी एकदा मागे वळून बघा का, ते पोलीस मला त्रास देत आहे, ते मला विनाकारण रोड रोमिओ समजलेले आहेत. तेव्हा आता त्यांना सांग की तू माझी बायको आहेस, सांग त्यांना आता तू माझी बायको आहेस की नाही हे त्यांना दाखवून दे. तेव्हा आता नंदिनी मागे पाहत नसते, पण तो पोलीस आता तो ट्रॅफिक पोलीस म्हणतो की ह्या रोड रोमिओंना धडा शिकवायला पाहिजे, चला आता तुमची पोलीस स्टेशनमध्येच वाट लावतो. तेव्हा जीवा खूपच घाबरतो आणि नंदिनीला पुन्हा पुन्हा आवाज देऊ लागतो. मग नंदिनीने ते सगळं पाहिल्यावर कुठेतरी तिला क्लिक होतं की आता याला माझ्या मदतीची खूप गरज आहे, कारण हा अडकला त्या पोलिसांच्या ताब्यात. म्हणून आता नंदिनी मागे फिरून येते आणि म्हणते की एक मिनिट साहेब, अहो ते माझे मिस्टर आहेत, तुम्ही त्यांना असं घेऊन जाऊ शकत नाही. मग आता तो पोलीससुद्धा नंदिनीवर चिडतो आणि म्हणतो की तुम्ही हे एक उत्तर द्यायला इतका वेळ घेतलात का, कधीपासून आमचं काय चाललं आहे तुम्हाला कळत नाही आहे का, असं म्हणून तो रागानेच निघून जातो. तेव्हा नंदिनी म्हणते की माझं मी जाणार आहे, मला कोणाची गरज नाही आहे. पुन्हा नंदिनी तिच्या पूर्वपदावर येते आणि जीवाचा खूपच आता तिळपापड झालेला असतो. जीवा म्हणतो की नाही, आज मी मनाशी ठरवलं आहे की मी तुम्हाला ड्रॉप करणारच. त्याने असा प्लॅन केलेला असतो, त्याने 4-5 रिक्षावाल्यांना तिथे पैसे दिलेले असतात आणि त्यांना सांगितलेलं असतं की आज एक मॅडम इथे येऊन उभ्या राहतील, त्यांना एकाही रिक्षामध्ये घ्यायचं नाही, मग त्या वैतागून माझ्या बाईकवर बसतील, मी त्यांचा नवरा आहे पण आमच्या दोघांमध्ये थोडा वाद झाला आहे आणि मला त्यांचा राग घालवायचा आहे. म्हणून आता जीवाचा प्लॅन त्या रिक्षावाल्यांना पटलेला असतो आणि म्हणूनच त्यांनी आज नंदिनीसाठी न थांबण्याचं ठरवलेलं असतं. शेवटी नंदिनी वैतागते कारण एका रिक्षावाला थांबत नाही आणि जीवा म्हणतो की बसा लवकर, तुम्हाला नाही रिक्षावाला भेटणार आहे, बसा. नंदिनी म्हणते की हे तुम्हाला कसं माहिती की ते रिक्षावाले मला नाही म्हणते ते. तेव्हा जीवा म्हणतो की मी वॉच ठेवून आहे तुमच्यावरती, माझं लक्ष आहे तुमच्याकडे, असं म्हटल्यावर आता नंदिनी बाईकवर बसते आणि दोघंही आनंद निवासमध्ये जातात. इकडे आता पार्थला काव्या गाडीमध्ये बसल्यावर ते क्षण आठवतात की कशाप्रकारे मी वटपौर्णिमेला हिच्यासोबत गेलो होतो, वडाची पूजा करून मी 7 जन्मासाठी काव्याला मागितलं होतं. त्यानंतर मी रेड वेल्वेटची पेस्ट्री घेऊन गेलो होतो, तेव्हासुद्धा काव्याच्या चेहऱ्यावर असं कधीच नव्हतं की ती डिवोर्सपर्यंत पोहोचली आहे. मग अचानक मी तिच्यावर प्रेम करायला लागलो आणि तिने मला धक्का दिला तो म्हणजे किल्लेदारांना घरी बोलवून डिवोर्सची नोटीस. माझ्या नकळत तिच्या मनात हे सगळं चालू होतं आणि मी तर आंधळं प्रेम करत राहिलो. मला समजलंच नाही की काव्याच्या मनात माझ्याबद्दल फिलिंग्सच नाही आहेत आणि मी तर त्या फिलिंग्स जागे करण्यासाठी काय काय प्रयत्न केले. सगळं आठवत असताना त्याला खूप त्रास होत असतो. मग आता काव्यालाही तेच आठवत असतं की पार्थ तिला ड्रॉप करतो आणि मागे वळूनही पाहत नाही, बायसुद्धा करत नाही आणि निघून जातो. तेव्हा अनिशा येते आणि म्हणते की काय गं काव्या, इतक्या लवकर आज क्लासला? तेव्हा ती म्हणते की मला यांनी सोडलं. मग आता अनिशा म्हणते अरे बापरे, तुझी तर मजा आहे गं, म्हणजे बोलायचं नाही पण एका गाडीत येऊ शकतात. तेव्हा काव्या म्हणते मीच बळजबरी बसले, कारण त्यांच्या बाजूला रम्या होती आणि मी मागून गपचूप येऊन बसली होती. मग आता अनिशा म्हणते काय गं, तुझं असं झालं आहे ना, काय सांगू आता मी तुला. अगं जेव्हा माणूस जवळ असतो ना तेव्हा त्याची किंमत नसते, पण तो दूर निघून गेला ना की मग आपल्याला त्याची किंमत समजायला लागते. आपण त्याला मिस करू लागतो आणि मग तेव्हा हातात काहीच उरलेलं नसतं. काव्या म्हणते की अनिशा तू मला टोमणा मारतेस का? अगं मी तुला नाही सांगू शकत की माझ्या याच्या मागचे खूप कारणं आहेत. मग अनिशा म्हणते की आता तू त्याच्या प्रेमात पडलीस ना, खरं बोल, त्याला इम्प्रेस करण्यासाठी तू काय काय करायला लागलीस काव्या, तुझं तुला तरी कळतंय का? काव्या म्हणते की प्रेम नाही आहे, मला गिल्ट होते की माझ्यामुळे एखादा माणूस दुखावला गेला आहे आणि मला त्याला फक्त पूर्वपदावर आणायचं आहे, कारण एखाद्या माणसाला माझ्यामुळे त्रास झाला आहे तर तो त्रास दूर करून मला त्याचा गैरसमज दूर करायचा आहे की माझ्या मनात त्यांच्याबद्दल कोणत्याच प्रकारचा राग तिरस्कार नाही आहे. पण हा डिवोर्स घेण्यामागचं कारण माझा भूतकाळ आहे आणि मला माझा भूतकाळ लवकरच पार्थला सांगायचा आहे, पण तो मला वेळच देत नाही आहे गं, तो नाही माझ्याशी बोलत आहे, मग काय करू मी अनिशा? तेव्हा अनिशा म्हणते हे बघ काव्या, अगं आता वेळ लागणारच आहे, कारण त्यांचा अपेक्षाभंग झाला आहे. ते तुला बायको मानत होते, ते तुझ्यावर प्रेम करायला लागले होते आणि तू अचानक डिवोर्स कसं शक्य आहे काव्या? अगं त्यांना आता खूप वेळ जाणार आहे गं. तेव्हा आता त्यांचा जो ट्रॅक आहे ना तो खूप बदलला आहे, आता तो वेगळ्या मार्गाने जायचं ठरवलं त्यांनी. तेव्हा काव्या म्हणते हो ना गं अनिशा, एकतर माझ्याकडे 6 दिवस उरलेले आहेत, त्यांनी मला सरळ सांगितलं की मला तुझ्यामध्ये आता इंटरेस्ट राहिलेला नाही आहे, फक्त तू डिवोर्स पेपरवर सह्या कर आणि मला मोकळं कर. पण हे खूप कठीण आहे गं अनिशा, मला नाही जमणार सह्या करायला. तेव्हा अनिशा म्हणते की बघ आता, कारण तुझा प्रॉब्लेम तूच क्रिएट केला आणि तूच सॉल्व्ह करायचा आहे. काव्या म्हणते ठीक आहे. मग आता काव्या म्हणते की मी आता उद्या बघ काय प्लॅन करणार आहे, माझ्या डोक्यात ना आता बरेच प्लॅन आहे. तेव्हा अनिशा म्हणते की काय करणार आहे, तुला घ्यायला तरी येतील का पार्थ, आता चालली प्लॅन करायला. काव्या म्हणते की ठीक आहे ना, ते येऊ शकत नाही पण मी वाट वाकडी करून जाऊ शकते ना. तेव्हा अनिशा म्हणते की अरे बापरे, मग तर मला यायलाच पाहिजे तुझ्या बरोबर. मग आता काव्या आणि अनिशा असा प्लॅन करतात की पार्थच्या गाडीचं टायर पंक्चर करून टाकतात, जेणेकरून पार्थ हा रिक्षावाल्यांना हात करेल आणि त्या रिक्षामध्ये काव्य असेल, मग त्याला मी इम्प्रेस करेल असं काव्य अनिशाला सांगते. आणि नेमकं आता तसंच होतं, पार्थ हा बाहेर येतो आणि बघतो तर गाडीचं टायर पंक्चर असतं, म्हणून तो विचार करतो की आता मला घरी रिक्षाने जावं लागेल, म्हणून तो रिक्षावाल्यांना हात करू लागतो. पण आता एक रिक्षा थांबते आणि त्यामध्ये असते काव्या. काव्या म्हणते की सर चला ना, सोडायचं आहे ना तुम्हाला, ठीक आहे मी सोडते असं म्हणून आता पार्थला नाईलाज होतो, कारण खूप उशीर झालेला असतो आणि एकाच रिक्षा त्याला आता पहिल्यांदा थांबलेली असते. तो आता काव्याच्या बाजूला जाऊन बसतो आणि काव्या आता समजते की पार्थचा राग कमी व्हायला लागला हळूहळू, कारण माझा ऐकून तो रिक्षात बसला. एक प्रकारे तिने इम्प्रेस केलं. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.